तर सगळ्यांना हाय, नमस्कार. तर बघा आता आ, रात्र झाली आणि आता घड्याळ पण बंद पडल्या असत्या ना आता सा हा आठ वाजत आल्यात.
आठ वाजत आले.
आणि बघा मी मम्मीला म्हणले की अं, मम्मी तू चपात्या करते तर साखरेची पण चपाती कर. मम्मी पहिल्यांदा म्हणली साखरेची चपाती करायची का? मग मम्मीला म्हण मग म- मी म्हणली की मम्मीला हो मम्मी कर. आणि काल पण एका मुलीने ना साखरेची चपाती आणली होती डब्याला. मला मी म्हणजे मी मम्मीला सांगणार होती पण लक्षातून गेलं. मग मम्मी म्हणली करते. आणि हो का हिथं केली आहे मम्मीने आणि हिथं माझी आहे.
आणि इथं माझी.
दे इकडं लाटायचा.
ही काही ही माझी आहे, ही काही ही
दे ओम पड दिसत.
आणि ही माझी.
माझी पण दिसेनाच आहे. आणि हिथं ओमची छोटी, त्यांना अजून लाटली नाही. अं, तिकडं पप्पा इथे आहे, दुर्गा पण आहे तिथं खेळत्या. काही नाही, मम्मीने केले त्याच्यामुळे म्हणले तुम्हाला दाखवावं. तुमचं झालं जेवण?
बघ कसे भाजले, कसे भाजले बघ बारीक गॅसवर.
हा हा आता मी पुढचा कॅमेरा केलाय त्याच्यामुळे दिसणार नाही. तसली छान दिसतीये आमची साखरची चपाती. तुम्हाला करायची असली म्हणजे करायची असली तर करा.
हो दे कडक टाकतात
बरं हम्म.
त्याला, अजून पातळ लाटायचे असते.
तुम्हाला करायची असली तर नक्की करा. आणि तुम्हाला माहिती पण असणार ना कशी करायची, काय काय जणांना नसेल माहिती. हा तर मी सांगते अगोदर काय करायचं. चपाती घ्यायची नॉर्मल गो मग काय हा हो का असं करायचं.
हे काय इथं करते मी काय
मग, आ, हो का अगोदर काय करायचं, हा
पुरण भरल्यासारखं हुंडा करायचा, त्या साखर भरायची.
त्याच्या साखर भरायची आणि वरून असं पॅक बांधायचं आणि वरचं राहिलेलं हा हा वरती राहिलेलं ना त्याचं हे काढायचं आणि बाजूला ठेवायचं.
हाणते. अगं गॅसला गॅसला नको, गॅसला नको, गॅसला
आणि मग त्याला ना ते साखरची चपाती आहे ना गोल केलेला आपण, ते ना आपण काय करायचं, अं, ते ना आपण ह्याच्यावर ठेवायचं, काय म्हणतात ह्याला लक्षात येते?
पोळपोट
हा पोळपोट आहे ना त्याच्यावर ठेवायचं. आणि मग लाटायचं गोल
माझी
दे.
गोल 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 लाटलं की लगेच तव्यावर ठेवायचं. तव्यावर ठेवलं
चांगलं आहे का
हाय.
की लगेच
हात तुझा घाण आहे ना, मग काळ
नाही
असं तेल इथे लावायचं थोडं ओलं की अशी करायची
हे बोटे धरतो
मी दाटलाय हात.
अशी करायची अशी करायची अशी करायची तव्याने. आणि हो का मम्मीने आता के- केलेली आहे आमची
काळं भंगार घाण आहे.
मी खाय
साखरची चपाती.
नाही ना खाणार.
नाही.
कसली छान दिसती आमची साखरची चपाती.
आणि हे वामाची,
आणि ही आमची दुगू, आमची दुर्गा आहे, दुर्गा माऊ, दुर्गा माऊ.
पाटी.
हा बारकी दुर्गा.
हे कोणाची चपाती?
ही माझी आहे, ही माझी, ही माझी, ए ही माझी आहे, मी केली आहे.
वामाची. हा तुझी हे वामाची. हो खाली घेऊन अगं मला खेळायला लावलंय, नादी लावलंय लेकरांना एवढं एवढं.
हा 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 बुटकी. हम्म.
झालं असतं आतापर्यंत दोन चपात्यात आउट होत्या ते दोघं.
मम्माने केलेली मी तोपर्यंत खाती. ए, चल ए ओम तू पण खायला.
खावा सगळेजण तिकडं जाऊन. हो का अजून एक करते मोठी.
हम्म. हा बरं कर.
माझे छोटे कर.
माझी पण होत आली आता.
हा? तू पण कणिक घेऊन गेली का?
आणि वरच्या पण घरी.
मला स्वयंपाक करायची गरजच नाही, तुम्ही तिघ तिघ करताय. हा गॅस पासून लांब.
मम्मी खवळली मला. मला नाही खवळ, यायला दोघांना खवळली.
गॅस पाशी येऊ नका इथं. जायला दुर्गा जा तिकडं, मी देते आणून, जा तिकडं पण भाजायची अजून.
माझी छोटी.
हा दे देते. सर माग मग तेल पालत झालं सर.
कसली छान दिसती या. सर मला खाऊ दे.
मला मार खाते ना.
ते मामा चल, दोघं पण खाऊ. इकडं आता आम्ही सीता सोप्या बसले. ये मामा, बस या.
बघू कुठं लागलं.
ये की काय वाटतंय माझ्याकडे तसलं तोंडातली बोट काढ. हात धुतला मी, हात धुतला. आता स्टॉप करून चल खा. लय पोहते.
जड तुला चपाती घे तुझ्या.
चिकाट चिकाट साखर त्याची चिकाटच असते उसापासून. खा गं.
साखर आहे साखर.
खा की. कसं लाजतंय. पहिला घास घेतला. वाव, कसली छान लागते. तुम्ही पण करा एकदा. मम्मीने अजून केल्या तिकडे चपात्या. तोपर्यंत बाय बाय. एवढंच बस. मला अजून पुढचं काय बोलायचं सुचा नाही, त्याच्यामुळे बाय बाय. इथंच good night woman. Bye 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 bye.